या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. सोलापूरकरांची 2 महिन्यांची चिंता मिटली. उजनीतून सोडलेल्या पाण्याने औज बंधारा भरला. सोलापूर. सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून सोडलेले पाणी गुरुवारी दिनांक 27 सकाळी औज बंधाऱ्यात पोहोचले आहे. बंधारा पूर्ण 4.5 मीटर भरल्याने या पाण्याची वाटचाल चिंचपूर बंधाऱ्याकडे सुरू आहे. सध्या चिंचपूर बंधाराही 3 मीटर भरला आहे. शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी सकाळपर्यंत हा बंधाराही भरणार आहे. दोन्ही बंधारे ओव्हरफ्लो झाल्यामुळे सोलापूर शहराची 50 ते 60 दिवसांची पाण्याची चिंता मिटली आहे. सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणारा औज बंधारा कोरडा पडल्यामुळे उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी भीमा नदी पात्रातून पाणी सोडण्यात आले होते. 17 फेब्रुवारीला सोडलेले पाणी 10 दिवसांचा प्रवास करून 27 फेब्रुवारीला औज बंधाऱ्यात पोहोचले आहे. तब्बल 180 किलोमीटरचा प्रवास करून हे पाणी येण्यास 10 दिवसांचा कालावधी लागला आहे. औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे सोलापूर शहराची 50 ते 60 दिवसांची पाण्याची चिंता मिटली आहे. उपलब्ध पाणी साधारण 15 एप्रिलपर्यंत पुरेल इतका साठा औज आणि चिंचपूर बंधाऱ्यामध्ये झाल्याचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.